क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी ॲक्च्युली uh, ह्याच्यामध्ये आम्ही टीमची संख्या वाढवलेली आहे सध्या तेरा टीम आहेत आणि कंटिन्युअसली त्याची शोध मोहीम चालू आहे त्याच्या गावाच्या आजूबाजूच्या ठिकाणी ही काही बस बसस्टँड रेल्वे स्टेशन्स वगैरे अशा ठिकाणीही आपण सी सी टी व्ही फुटेज वगैरे कनेक्ट करत आहोत त्याचबरोबर तांत्रिक विश्लेषणावरून त्याच्या कॉन्टॅक्ट्समधले जे लोकं आहेत त्यांच्याकडेही इंटरोगेट करत आहोत त्याच्या फॅमिलीच्या लोकांनाही आपण चौकशीसाठी हे घेतलेलं आहे ताब्यात घेतलेलं आहे एकूणच परवा हा इन्सिडेंट घडल्यापासून या आरोपीची ओळख पटवल्यानंतर आ, कर रता है। त्यास आ, एक एक है तर कंटिन्युअसली हा फॉलोअप सगळे अधिकारी आणि कर्मचारी फील्डवरती करत आहेत त्याचबरोबर आता मान्य आयुक्त सरांनी एक लाखाचं बक्षीसही जाहीर केलेलं आहे या केसमध्ये जो कोणी कारण तो जर आजूबाजूला त्याच्या गावाच्या वगैरे फिरत असेल तर त्याला पकडून देण्याच्या दृष्टिकोनातून एक लाखाचं बक्षीसही या केसमध्ये जाहीर केलेलं आहे आणि बाकी ज्या गुन्ह्याच्या फॉर्मॅलिटीज आहेत त्या सगळ्या चालू आहेत तपासाचा भाग याच्यामध्ये आहे फॉरेन्सिकचा बसचं ॲनालिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत ऍक्च्युअली तशी त्याच्या घरच्यांची चौकशी केलेली होती पण आता त्यांना इकडे पोलीस स्टेशनला आणण्याबाबत इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत त्याचा भाऊ ऑलरेडी चौकशीसाठी आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि जसे जसे आम्हाला लीड मिळत आहे तसं तसे आमच्या टीम वर्कआउट करत आहेत नाही चौकशी तर होईलच या प्रकरणामध्ये तो तर तपासाचा भागच येईल याच्यामध्ये त्यांची चौकशी करणं आहे पण त्यांचे काही अधिकारी वगैरे काल येऊन या संदर्भात मला भेटून गेलेले आहेत ॲक्च्युली आर टी ओचे ऑफिसर येऊन त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती हवी होती ती माहिती विचारण्याच्या दृष्टीने ते आलेले होते त्यानुसार ते त्यांना केसच्या संदर्भातील सर्व मह माहिती प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी